नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कोबी पीक लावायचं आहे का? कोबी पीक लावायचं असेल तर तुम्ही हे पीक एकदा नक्की पहा, याची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर हे जे पीक आहे हे आहे लाल कोबीचं आणि व्हरायटी आहे -sakata कंपनीची रेड ज्वेल. ही साधारणतः 60 दिवसामध्येच तयार होते. रेट अतिशय चांगला असतो, म्हणजे ज्यावेळेस रेट असतो त्यावेळेस अगदी 50 रुपये, 60 रुपये, 80 रुपये, 100, 120, 150 रुपयेपर्यंत जातो आणि ज्यावेळेस रेट नसतो त्यावेळेस 10 रुपयांनी सुद्धा एका गड्ड्याची याची विक्री होते. त्यामुळं जरी तुम्ही असा विचार केला की याच्यामध्ये खर्च काय आहे, तर जसा आपला रेग्युलर कोबीला खर्च आहे त्यापेक्षाही कमी खर्च, कमी पाण्यामध्ये हा कोबी येतो. हा आपण लागवड केलेला होता, तो आजही आपल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. अतिशय उत्कृष्ट असा कोबी जर रेट मिळाला तर अतिशय चांगल्या पद्धतीनं भांडवल हे पीक तुम्हाला देऊन जातं. त्यामुळं एकदा नक्की लागवड करून पहा. याचं मार्केट जे आहे पुणे गुल टेकडी मार्केट आहे, मुंबईला वाशी मार्केट आहे आणि दादर मार्केटला याच्या चांगल्या प्रमाणात मार्केट आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका.